पाचोरा ते परधाडे रेल्वे स्टेशन दरम्यान खंबा किलोमीटर क्रमांक 350/27 नजीक एक इसम कोणत्या तरी धावत्या रेल्वेतून पडल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दिनांक 31 जानेवारी रोजीच्या मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास घडली होती. घटनेची माहिती मिळताच पाचोरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह रुग्णवाहिका चालक अमोल पाटील व किशोर लोहार यांच्या मदतीने पाचोरा ग्रामीण रुग्णालय येथे आणला होता. मयताची ओळख पटवण्याचे काम सुरू होते. घटनेप्रकरणी पाचोरा पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. या घटनेचा पुढील तपास व मयताचा शोध पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल मल्हार देशमुख हे करीत असतानाच मयताची ओळख पटली असून राजू गंभीर चव्हाण, राहणार सुनसगाव बुद्रुक, तालुका जामनेर, हल्ली मुक्काम शेंदुर्णी असे असल्याची माहिती आज दिनांक 1 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजता हाती आली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.